ताई, तुझं नाव सांग आणि आज Mother's Day आहे, काय सांगशील आईविषयी?
माझं नाव वसुंधरा देवरकोंडा. आज Mother's Day तर्फे सर्वांना हॅपी Mother's Day. Mummy म्हणजे देवाने पाठवलेली दुसरी देव आणि सर्वे सगळं काही.
तू काय म्हणते? मम्मी म्हणते का आई म्हणते, काय म्हणते?
मी मा म्हणते.
मा म्हणते.
हा.
मा म्हणण्यात जेवढी ताकद आहे तेवढी मम्मी म्हणण्यात नाहीये.
नाही.
काही आठवणी सांगशील लहानपणीच्या?
लहानपणी मम्मी स्कूल टीचर आहे, मग त्याच्यामुळे मम्मीसोबत टाइमच घालवायला भेटत नव्हतं. मम्मीच्या जागी आजीच म्हणून दुसरी आई माझ्यासाठी होती. मम्मी, आई, आजी सर्वांनी हे भूमिका निभावलं आहे माझ्या लाईफमध्ये. मोटिवेशन, इन्स्पिरेशन सर्व त्यांच्याकडून मिळतं. त्यांचं जनरेशन अनुसार त्यांनी ट्रीट करतात, पण त्यात पण त्यांचं एक लव असतं वेगळं, जे आपल्याला चांगलं हे देतं.
माझं नाव सांगशील काय आहे माचं तुझ्या?
मम्मीचं नाव माहेरचं सुनीता आणि प्रियंका. इथं आजीचं नाव सुरेखा आणि अजून एक आजी प्रमेला.
तू काय सांगशील मम्मी विषयी?
हॅपी Mother's Day म्हण सांग. मला मम्मी लय आवडती. मग मी लहान असताना चालवली ती, मग सगळं शिकवटली, बोलायला सगळं.
म्हणजे मम्मीने शिकवलं.
हां.
अजून काय सांगशील? मम्मीचा मार कधी खाल्लायस का तू?
हां.
कधी खाल्लायस?
छोटं असताना लय खाल्लं.
आता खातेस का?
आता पण खाते.
खाते. तू काय सांगशील दीदी? तुझं नाव सांग आधी.
माझं नाव विद्या देवरकोंडा. मम्मी
सगळं काही असते मम्मी.
हा, मम्मी सगळं काही असते आणि शिकवते, मारते, लाड पण करते, प्रेम पण करते.
काही आठवणी सांगशील ना आताच्या लहानपणीच्या?
लहानपणी
हा, ही एकदा हरवली होती.
हरवले होते मी एकदा लहानपणी. नंतर मंदिरमध्ये सापडले.
तू हरवली होतीस? मग कोणी शोधलं तुला?
मम्मी आणि बाबा.
मम्मी आणि बाबा शोधलेत, मंदिरमध्ये सापडले.
ऐकलंय एकदम, जेव्हा ऐकली ही हरवली म्हणून एकदम असंच रडत पळत आली आणि शोध लावली.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.